नमस्ते, गुड मॉर्निंग. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आमच्याकडे पूर्णपणे रोग गेलेला आहे आणि रोगातून किती कोंबडे वाचलेले आहेत ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे इकडे दुसरे आहेत. हे सगळे आता मोठे झालेत आणि हे कोंबडे आहेत ते आरवायला पण लागलेत. आता इकडे मी पाणी सोडलेलं आहे. हे बघा, जागा भिजवून ठेवतो कारण की गरमीचे दिवस आहे, त्यामुळे थंडावा भेटण्यासाठी कोंबड्यांना, कारण की इथे जेव्हा सावली येते दुपारच्या वेळेस तेव्हा तिकडे बसून असतात मातीत, अंघोळ वगैरे करतात, म्हणून इकडे पाणी मारून ठेवतो. तर हे इकडे पाण्यातून काही काही निघत आहे ते खात आहेत. तर हे आहे दुसरे, हे इकडे आहेत. आता हे कोंबड्या आहेत त्याच्यात जास्त करून जे मी विकत पिल्लं आणलेले आहेत तेच वाचलेले आहेत. जे घरच्या माझ्या कोंबड्या होत्या, कोंबडे दोन होते ते मेले सगळे, फक्त हे विकतले आणले ते वाचले. त्यात पण हे कोंबड्या आहेत त्यांनी पण अंडी द्यायला सुरुवात केलेली आहे आणि हे कोंबडे पण आरवायला लागलेत. आता हे विक्रीसाठी पण उपलब्ध झालेले आहेत, म्हणजे गिराईक आलं तर हे पण विकता येतील. तर ही एक कोंबडीने पिल्लं काढलेली आहेत आणि एक इथे आहे पण पिल्लं काढलेली, अंडी खराब करून टाकलेली आहेत. आता ह्याची अंडी उरलेली होती ती मी हिला दिलेत. इथे पण एक आहे, ही पण आता थोड्या दिवसांनी पिल्लं काढेल, ही पण थोड्या दिवसांनी काढेल पिल्लं. आणि एक इथे आहे, इकडे आहेत. शेवटी एक लॉट आणलेले आहे, त्याच्यातले 6 वाचलेले आहेत, ते आहेत तिकडे. आणि हा एक कोंबडा आहे आणि एक ही कोंबडी आहे. तर आता रोग पूर्णपणे गेलेला आहे आणि माझ्याकडे वाचलेले आहेत ते 30 ते 35 कोंबडे वाचलेले आहेत. पहिला रोग आलेला होता तो देवीचा रोग आलेला, तेव्हा सगळे कोंबडे वाचले, तेव्हा एक पण मरण पावला नाही. पण जेव्हा CRD रोग आला तो हवेत पसरला आणि बरेच कोंबडे मेले. माझ्याकडे ते एक लॉट आणलेला तो पूर्णपणे मरून गेला लहान पिल्ल्यांचा. आणि फक्त माझ्या इथेच रोग आलेला असा नाही, आमच्या जे आजूबाजूची घरं आहेत तिकडे सगळ्यांची कोंबडी मेली. काही जणांच्या घरी 30-40 कोंबडे होते, तर त्याच्यातले 1-2 वाचले बस. त्यांनी काही औषधोपचार केला नाही म्हणून त्यांचे जास्त मेली. मी पण औषधोपचार केला तरी माझे पण एवढे मेले, त्यांचे तर सगळेच मेले. तो पूर्ण गावात पण पसरून गेलेला, आजूबाजूच्या गावांना पण आलेला होता. तर सगळेच आता हा रोग पण बऱ्याच वर्षातून आलेला असा रोग, बरेच वर्ष झाले आला नव्हता, ह्या वर्षी आला आणि पूर्ण कोंबडे मरून गेले. आता आजूबाजूला पण कोणाच्या घरी कोंबडेच राहिले नाही.
आता हे कोंबड्यांचं मार्केट कुठे आहे आणि कितीला विकतात ते पण तुम्हाला मी एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. आता याचे मार्केट कुठे कुठे आहेत किंवा व्यापारी येतात ते सगळं सांगेन. आता हे इथे चिंब आहे बघा, ही ह्याचा पाला पडतो ते पण हे खातात. तर ह्या पाण्यातून जो पाला निघत आहे ते खात आहेत. हे बघा हे कोंबड्याचे तोंड.